अद्याप जेसीबी जो आगे, आगे आहे आणि जेसीबी त्याला मिळालेला नाहीये मात्र आपण या ठिकाणी पाहणी केलेली आहे प्रथमदर्शी काय नेमकं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे सूर्या प्रकल्पातल्या पाईपलाईन काम या ठिकाणी सुरू आहे आणि हा जो एक टनेल शाफ्ट आहे या पुढचा जो भाग आहे हा टनेल आहे आणि याला हा जोडणारा शाफ्ट काम सुरू असताना काम करणारा जेसीबी ऑपरेटर राकेश यादव हा इसम काम करत असताना यामध्ये या बॉक्सची एक वॉल कोसळली आणि पूर्णपणे त्यामध्ये त्याच्या खाली जेसीबी सकट हा ऑपरेटर यादव हो, खाली गाडला गेलेला आहे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं परंतु अद्याप त्यामध्ये त्याला काढण्यामध्ये यश मिळालं नाही म्हणून आज आम्ही एन डी आर एफची टीम काम करत होती एस एफ करत होती एफ होती लोकल ज्या रेस्क्यू टीम आहेत त्या काम करत होत्या आज पण आज आपण आर्मीला देखील या ठिकाणी पाचारण केलेलं आहे नेव्हीला देखील पाचारण केलेलं आहे ज्या ज्या कोस्ट कोस्टगार्डला देखील या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे आर्मीचे ऑफिसर देखील आहेत आणि नेव्ही आहे कोस्टगार्ड आहे एनडीआरएफ आहे एसडीआरएफ आहे आणि टीडीआरएफ आणि सर्व टीम जे आहे या ठिकाणी आणि लोकल ज्या रेस्क्यू टीम आहेत त्या देखील काम आता सगळं बघितल्यानंतर एक याच्यामध्ये व्ही जे टी आयचे प्रोफेसर जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली देखील आ, या ठिकाणी रेस्क्यूचं काम होईल आणि आर्मीला देखील नेव्हीला डी आर एनडीआरएफला जो असलेला एक्सपिरियन्स आहे अशा प्रकारच्या घटनामध्ये मोठ्या प्रमाणावर खाली लँडस्लाईड सारखंच झालेलं आहे म्हणजे पूर्ण भिंत कोल्याब झाली आहे आणि त्यामुळे सर्वात आधी जेसीबी आणि तो जो काही राकेश यादव जो आहे त्याला रेस्क्यू म्हणजे बाहेर काढणं याला आम्ही प्राथमिकता देतोय आणि मला वाटतं त्याला बाहेर काढण्यामध्ये आर्मी आणि सर्व टीमला यश मिळेल अशा ये घटना देख रहे हैं एनडीआरएफ एनडीआरएफ एडीआरएफची माईक पकडायची माहिती करा दुर्घटना हुई है ये हादसा है ये दुर्भाग्यपूर्ण है ये सूर्या प्रकल्प का एक प्रोजेक्ट है जो मेरा वैंकर की तरफ गणेश जाता है और इसका एक शार्ट बॉक्स है ये बॉक्स में जो काम कर रहे थे जो राकेश यादव जेसीबी ऑपरेटर और काम करते हुए एक बॉल गिरने से पूरा मलबा नीचे आने से उसमें उसमें फंसा हुआ है अब तक रेस्क्यू टीम ने काम किया मगर अभी तक जे और राकेश यादव को हम लोग निकाल नहीं पाए निक और इसलिए आज आर्मी एनडीआरएफ यहाँ पर काम कर रही थी एनडीआरएफ काम कर रही थी काम कर रही थी आज आर्मी भी उनके साथ तो मदद के लिए नेवी और कोस्ट गार्ड ये बट नई टीम अपने एडवांस इक्विपमेंट के साथ में यहाँ पर मौजूद है और विश्वास है की उनके परिवार भी आए हुए है और मुझे विश्वास कि की जॉईंट एफर्ट्स लेने के बाद ये यादव जो है उनको हम आहे सर दुर्घटनाग्रस्त जे आहे त्यांच्या कुटुंबाला काय मदत नेमकी सरकारकडून करण्यात येणार आहे हा बिलकुल आता तर पहिली गोष्ट त्याला आपण सुदैवाने काही जर समजा तो जीवित आहे मृत्यू झा त्याचा मृत्यू झाला आहे की जीवित आहे हे पहिलं आपल्याला त्याला हे सगळं युद्धपातळीवर आपण काम करू खाली काय आहे त्याचं अजून आपल्याला त्याची माहिती नाही परंतु दुर्दैवाने जर त्याचा मृत्यू झाला असेल तर त्याच्या नातेवायकानं जे एल एन टी कंपनी आहे काम करते इथे पन्नास लाख रुपये त्यांना आपण त्यांच्या वतीने देण्याचं प्रावधान करू आणि त्यांच्या कुटुंबातल्या एकाला नोकरी देखील एल एनडी मध्ये येण्याचा निर्णय आम्ही घेतलेला काम सुरू होईल कारण आता आर्मी पण आहे नेव्ही पण आहे कोस्टगार्ड पण आहे आणि एनडीआरएफ पण आहे हे सगळे जॉईंट एफर्ट्स घेतील अशा घटना जेव्हा होतात तेव्हा काही एक्सपर्ट जे एक्सपर्टीज जे आहेत त्याच्यामध्ये आर्मी नेव्ही कोस्टगार्ड एनडीआरएफ असे जे वेगवेगळ्या ज्या आमच्या एजन्सीज आहेत त्या माध्यमातून इथं आता काम सुरू होईल आणि मला विश्वास आहे की जॉईंट एफर्ट्समुळे या ठिकाणी राकेश यादव आणि जेसीबी सीबीकडून सर या घटनेची चौकशी आपण या बीजेटीआय जे प्रोफेसर बंबोले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेली आहे आणि त्याची सर्व चौकशी होईल का स्ट्रक्चर पडलं त्याचं जे काही आहे ते चौकशीमध्ये समोर येईल आणि सर, सर कंपन्सेशन हिंदी मी सर आम्ही केमो चौकशी आपण सुरू केलेली आहे चौकशी करून जे काही त्याच्यामध्ये दोषी असतील कार्रवाई हुई बरबर आ, के साथ कॉम्पन्सेशन जो है आ, ये हुई जो हादसा हुआ है वो तो बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है दुखद है उनके परिवार के साथ हमारा सरकार है शासन है और एल टी जो कंपनी यहाँ काम करी उनके सबसे पचास लाख रुपए उनको मुआवजा जो है

आता या व्यक्तीच्या शोधासाठी आर्मी नेव्ही आणि कोस्टगार्ड यांना सुद्धा पाचारण केलं जाणार आहे या बातमीसह बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची तुम्ही कुठेही जाऊ नका